कुर्ल्यामधले मदर डेअरीच्या जागेचा वाद आता वाढत चाललाय. स्थानिक नागरिकांनी Mother Dairy ते Varsha Padyatra काढली आणि आंदोलकांना पोलिसांनी यावेळी ताब्यात घेतलं. आंदोलकांना पोलिसांच्या गाडीतून Azad Maidan आत नेण्यात आलं. कुर्ल्यामधल्या मदर डेअरीची जागा ही अदानी समूहाला देण्याचा निर्णय सध्या वादाचा विषय ठरतो आहे आणि या निर्णयाला स्थानिक नागरिकांनी विरोध केलाय. याच पार्श्वभूमीवर आज कुर्ला मदर डेअरीपासून ते थेट मुख्यमंत्री निवासस्थान वर्षापर्यंत पदयात्रा आणि मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. नेहरू नगर पोलिसांनी मात्र ही पदयात्रा निघण्यापूर्वीच तिथल्या आंदोलकांना ताब्यात घेतलं. नेहरू नगर पोलीस स्टेशनला त्यांना आणण्यात आलं आणि त्यांना गाडीत बसून आझाद मैदानात नेलं. तर किरण पहलवान, स्नेहल पहिलवान, श्रीकांत पत्की, विद्या इंगवले या कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन आझाद मैदानात नेण्यात आलं.
पदयात्रा काढलेली आणि ते आम्हाला जाऊ देत नाही आहेत आणि त्यासाठी मग आता आम्हाला ते आझाद मैदानाला सोडतायत. पण माझा प्रश्न हाच आहे की हा आंदोलन नव्हता, हा एक बेसिक निवेदन यात्रा आहे ज्याच्यामध्ये आम्ही आमची एक रिक्वेस्ट घेऊन गेलो जाणार होतो. पण मला वाटतं आजकाल देशामध्ये तुम्ही नॉर्मली चालू पण शकत नाही. तर बघू, आम्ही आमची लढाई चालू ठेवणार. फक्त एवढंच लोकांना सांगायचं आहे, लढेंगे तो ही जीतेंगे.
आमच्या मदर डेअरीचा जो भूखंड आहे, जो धारावी प्रकल्पासाठी जो दिलेला आहे, तो त्या स्थानिक नागरिकांची मागणी आहे की त्या ठिकाणी गार्डन व्हावं, हजार बाराशे झाडाचं संवर्धन व्हावं आणि त्या ठिकाणी लोकांसाठी, ज्या नेहरू नगरमधल्या लोकांसाठी जे ज्या विविध समस्या आहेत त्याचं निराकरण त्या ठिकाणी झालं पाहिजे.
Zee चोवीस तास.